आता तुम्ही जर अगोदरपासून वापरलं असतं तर
ह्याच्यापेक्षा आणि 2 फूट फलाट उंच राहिला असता.
हो ना?
हो हो, 100%.
म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे हे.
वापरलाच पाहिजे.
आज तुम्ही म्हणजे गॅरंटीच घेऊ शकता डायरेक्ट.
हो, गॅरंटी घेऊ शकता मी, गॅरंटी घेऊ शकतो.
डायरेक्ट वापरा.
हो, डायरेक्ट बेशक वापरा. प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलाच पाहिजे.
वापरलंच पाहिजे.
वापरलाच पाहिजे.
अच्छा, रासायनिक मध्ये काय काय समस्या यायच्या आधी आपल्याला?
रासायनिक मध्ये रोगालाच बळी पडला. तुम्हाला सांगतो, कितीही रासायनिक जर वापरलं ना, काहीच नाही त्याचा रिझल्टच मिळायचा नाही.
हा. रिझल्टच मिळत नव्हता.
हो, रिझल्टच मिळत नव्हता.
मग आज तुम्हाला निवांत झोप लागते.
हा, निवांत झोपायचं, काही नाही.
आता मिरची जर पीक बघितलं तर प्रमुख समस्या म्हटल्यावर घुबडा.
हा, लय समस्या येतात मिरचीमध्ये, लय समस्या येतात.
आपल्याला अशी काहीच समस्या जाणवली नाही.
काय कसलीच समस्या नाही. बघा की फलाट कसा चमकू लागलाय.
<laughs> जर मागं बघितलं तर बघा ना, एक सारखी वाढ आहे सर्वीकडे,
हं. हा ना, एकसारखी सेटिंग कशी आहे बघा तुम्ही.
सर्व जोरात एकदम.
हो, एक नंबरच आहे.
एक
कुठं काही दिसतंय का बघा तुम्हाला, खालून पान बिन काही पिवळं बिवळं काही कुठं दिसतंय का बघा.
बघा ना, कुठंच म्हणजे काहीच दिसून राहिलं, काहीच नाही, बरोबर ना?
हा, नाही नाही, कसलंच नाही, काहीच नाही, कसलाच नाही पाल.
एकदम आज बिंदास आहे
हा हो, लावल्यापासून पाण्यात आहे ना, लावल्यापासून पाण्यातच लावण केलेली आहे.
लावल्यापासून आहे. आता इथं जर बघितलं तर हे मिरचीचं क्षेत्र किती आहे सर?
1.5 एकर आहे.
1.5 एकर आहे, आपण बघू शकतो, बरोबर ना?
हा,
अच्छा, अगोदर काय काय समस्या यायच्या केमिकलवर?
ही केमिकलवर काही सारखं कोमामध्येच होती.
बर,
रिझल्टच येत नव्हता, पूर्ण गुंगल्यासारखा फलाट होता, सोडून द्यायचं का काय असं वाटलं होतं.
रिझल्टच येत नव्हता. अच्छा, म्हणजे प्लॉट पूर्ण जाम होईल होता.
हा, पूर्ण जाम झाला.
अच्छा, आता मला सांगा, आज जर बघितलं तर मिरची म्हटलं खूप सेन्सिटिव्ह पीक आहे, अवघड, रोगाला जास्त बळी पडतं, बरोबर ना?
हा हा, अवघड आहे. हा, बळी पडते, रोगाला बळी पडते जास्त. बरोबर आहे.
आणि यावर्षी पाऊस कसा होता?
लय भरपूर पाऊस, पाऊसच बंद नाही, अजून पण पाऊस चालूच आहे रोज.
रोज, आणि तरी आपल्या प्लॉटला आज अजिबात समस्या नाहीये.
हा, काहीच कसलीच समस्या नाही.
अच्छा, काय कारण आहे याचं, काय वापरलं आपण?
ही तुमचं ही कार्बन जी सोडलं याची समस्याच ही झाली तुम्हाला सांगतो.
हा, प्लॉटची पूर्ण सॉल्व्ह झाली.
हां, प्लॉटची हा पूर्ण सॉल्व्ह झाली.
काय काय फरक जाणवला आपल्याला?
याच्यामध्ये वाढ पण झाली आणि कळा पण आली आणि रोगाला बळी पण नाही गेला कसलाच.
हा हा, हे रोगाला बळी पण नाहीये, म्हणजे आज तुम्ही एकदम समाधानी का?
हा, नाही नाही, हा, समाधानी, निवांत झोपायचं काम आहे आता.
काय बोलताय?
हा, खरंच.
आणि समजा तर तुम्ही ऑर्गॅनिक कार्बन वापरलं नसतं तर आज काय <laughs> म्हणजे आज काय समस्या असते प्लॉटमध्ये?
तर काय नाही, झोपच येत नव्हती. निवांत आहे एकदम आता, काही नाही आता.
काहीच नाहीये.
काहीच नाही. 15 दिवसाला फक्त तुमचं 2 लिटर कार्बन सोडून निवांत राहायचं.
अच्छा, आणि सोबत कोणती बॅग दिली होती आपण?
काय ह्यांचं नाव बघा, ग्रीन लाईफ.
ग्रीन लाईफ ही बॅग दिली होती का?
हा, ग्रीन लाईफ.
किती किलोची बॅग होती?
ही 4 किलोची बॅग होती.
अच्छा, हा,
2 किलो सोडलेलं होतं एक वेळेस, पुढच्या वेळेस 2 किलो सोडलेलं होतं.
मिळतो का हो एवढा रिझल्ट?
हो, आणि 100% रिझल्ट मिळतो.
शेतकरी तर म्हणता 50 किलो खत वापरावंच लागतं,
नाही नाही नाही, काही गरज नाही. रासायनिक खत वापरायची काहीच गरज नाही.
काहीच गरज नाहीये.
नाही नाही,
म्हणजे आज तुमचा खर्च कसा झालेला आहे?
आता माझा खर्च रासायनिक ह्याचा तर फक्त 25% आणलेला आहे मी.
डायरेक्ट,
डायरेक्ट 5 किलो सोडायचे तर 2 किलो सोडलो आम्ही.
म्हणजे व्यर्थ रासायनिकचा खर्च कमी झालेला आहे.
हा हा, व्यर्थ.
आता तुमच्या मागे जर बघितलं तर चमक बघा ना.
अहो, एक नंबरची चमक आहे. बघा की तुम्ही पत्ता बित्ता कसा फुगला आहे हो का पत्ता ही बघा ही.
पान वगैरे. अगोदर अशी चमक मिळायची का?
हा, नव्हती, अशी चमकच नव्हती ना.
काळोखी पण खूप वाढली.
हा, काळुकी भरपूर.
आणि समजा जर तुम्ही हे तंत्रज्ञान आपलं वापरलंच नसतं तर आज काय प्रॉब्लेम असता?
तर काहीच नाही, पूर्णच गुंगलेला होता प्लॉट, काहीच नाही मग.
अजून रोग वाढले असते.
हा, भरपूर रोग वाढली असती.
आता आज जर बघितलं तर प्रमुख समस्या काय काय मिरचीमध्ये
आता सध्या तर काहीच बघा नाही आता ह्याच्यामध्ये.
आपलं वापरल्यामुळं?
हा.
इतर शेतकऱ्यांना काय समस्या येते?
आता हे इतर शेतकऱ्यांना काय, त्यांची आता फलाट पूर्ण गुंगलेली आहे, तुम्हाला सांगतो.
पूर्ण?
हा, पूर्ण फलाट गुंगलेले.
आता जर बघितलं तर पाऊस खूप झाला, प्लॉट खराब व्हायला पाहिजे होता.
हा, फलाट भरपूर पाऊस आहे, पावसाला काहीच कमी नाही. आता काल सहित पाऊस भरपूर झाला.
पण तरी प्लॉट एकदम निरोगी आहे.
एकदम बघा की नंबर 1 मध्ये कसा फलाट चमकलेला आहे.
आता या क्षेत्रामध्ये किती शेतकऱ्यांनी लावलेली आहे मिरची?
आता इथं सध्याच्याला नाही कुणाची शेतकऱ्याची, आपली एक दोघाची आहे.
हा, त्यांची काय समस्या आहे?
त्यांचे पूर्ण गुंगलेले आहेत फलाट.
म्हणजे हिंमतच नाही होत शेतकऱ्यांची लागवड करायची.
नाही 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 नाही, काहीच नाही. हा, नाही, हिंमतच नाही.
पण
एवढा खर्च करून फलाट वाया चालत ना.
वाया चालले. आता काय सांगाल इतर शेतकऱ्यांनी, हे वापरलं पाहिजे का?
हा, ही शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे.
वापरलंच पाहिजे.
हा, वापरलंच पाहिजे.
आणि हे वापरल्यानंतर काय काय फायदे होतील?
ह्याच्यामध्ये सगळाच फायदा होतोय आपल्या, रासायनिकचा फायदा कमी होतोय, पुन्हा तुमच्या ह्याची भरपूर तुम्हाला सांगतो चांगलं पिकाला जामदार ठेवणार हे ना.
अच्छा, म्हणजे रोग वगैरे येणार नाही.
नाही, रोगच येणार नाही, रोगाला कसलंच बळी पडणार नाही. तरी पण उशिरा भेटलं, माहिती उशिरा भेटली तुमची.
किती? हम्म. आतापर्यंत या प्लॉटला किती कार्बन गेला असेल?
आतापर्यंत ना 5 लिटर कार्बन गेली फक्त.
5 लिटर.
5 लिटर गेली.
आणि ग्रीन लाईफची बॅग?
एक गेली.
एक गेलेली.
हा.
म्हणजे हे वापरल्यानंतर वरती फवारणीचा खर्च कमी होतो का?
हो, एकदम कमी. 10 दिवसाला एक वेळेस मी फवारणी करू लागलो.
डायरेक्ट?
डायरेक्ट.
म्हणजे महिन्यात फक्त 3 फवारण्या.
हा, महिन्यामध्ये 3च फवारणी.
तो पण खर्च झाला कमी.
हो, कमी झाला. असा पहिले 4-4 दिवसाला फवारणी होती.
अच्छा, अगोदर प्लॉट पिवळा होता का?
हा, पिवळा होता प्लॉट.
काय काय समस्या होती अगोदर अजून? वाढ वगैरे?
वाढच नव्हती.
आणि पानं वगैरे कसे होते?
पानं पिवळट होती.
छोटे एकदम.
हा, छोटे, पत्ताच एकदम बारीक होता आणि पिवळपणा होता.
पिवळा पण होता. आता म्हणजे डोळे झाकून ही तुम्ही निवांत आहे.
हा, निवांत निवांत, आता काही नाही, कसलीच समस्या नाही मला.
कसलीच समस्या नाही आहे.
हो, नाही, कसलीच समस्या नाही.
अच्छा, आता जर उभं राहून बघितलं आपण, उभं राहून जर बघितलं तर माग प्लॉट बघा ना कसं एकदम दिवसाचा प्लॉट आहे.
हो. हा, बघा की हो का. हा, 60-62 दिवसाचा प्लॉट आहे.
आता जर बघितलं तर प्रति झाड किती मिरची असेल एका झाडाला?
आता सध्याच्याला
एक अंदाज तरी मोजायला जर गेल्यावर.
आता आता अंदाज तरी मोजता येणार नाही एवढी मिरची आहे बघा. प्रत्येक जेवढं पान आहे ना तेवढी मिरची आहे बघा.
बबो बबो, म्हणजे माल पण खूप लागलेला आहे.
हा, भरपूर लागलेला आहे.
काय वाटतं, हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर शेती सोपी होईल का?
हो, सोपी, एकदम सोपी. ही वापरायलाच पाहिजे. हा, वापरलंच पाहिजे.
वापरलंच पाहिजे.
मला ही माहिती नव्हतं, नंतर माहिती झालं ही.
हा.
नंतर ही जे पहिलं लावून केल्यापासून जर केलं असतं ना, हिचा लय भरपूर फायदा झाला असता.
भरपूर फायदा झाला असता. टोटल शेती किती आहे आपल्याला?
मला 20-22 एकर आहे की.
20-22 एकर आहे का?
हम्म.
अच्छा, आता मला सांगा, आजपर्यंत तुम्ही भरपूर खत औषध वापरलेलं असेल.
हा, भरपूर भरपूर भरपूर.
काय फरक आहे बाकीच्या याच्यात?
लय फरक आहे.
जमीन आसमानाचा.
हो, लय जमीन आमचा फरक आहे.
एक साधारण किती दिवसामध्ये रिझल्ट दिसला आपल्याला?
मला हे रिझल्ट दिसला बघा 4 दिवसामध्ये.
फक्त?
फक्त 4 दिवसामध्ये. आज सोडलं ना कार्बन, चौथ्या दिवशी याचा रिझल्ट चालू झाला.
हा. डायरेक्ट?
डायरेक्ट.
म्हणजे आजपर्यंत तुम्ही भरपूर वॉटर सोल्युबल, वॉटर सोल्युबल, भरपूर लिक्विड सोडले असेल.
भरपूर भरपूर भरपूर. हा, भरपूर लिक्विड सोड.
पण असं औषध
नाही, हे नाही.
कधीच प्युअर आहे का एकदम?
असलं मेटल नाही औषध. हे एकदम प्युअर आहे.
डोळे झाकून?
हो, डोळे झाकून.
म्हणजे आज हे तंत्रज्ञान वापरल्यानंतर शेती सोपी होणार.
एकदम सोपी.
मातीमध्ये काय बदल झालं?
माती जरा मऊ झाली.
भुसभुशीत.
बेडच मऊ झाला एकदम. हा, एकदम नरम झाला.
नरम झालं एकदम. अगोदर कसा होता? कडक?
निब्बर होता, कडक होता.
एकदम.
हा.
अच्छा, काय सांगाल इतर शेतकऱ्यांना?
प्रत्येक शेतकऱ्याला मी सांगणार की हे असे वापरायलाच पाहिजे.
वापरायलाच पाहिजे.
हा, वापरलाच पाहिजे.
म्हणजे आम्ही आलोय म्हणून तुम्ही बोलताय.
नाही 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 नाही, तसं नाही, नाही नाही नाही, तसं नाही, तसं बोलणार नाही. वापरून बघायचं, एक वेळेस वापरून बघायचं, फायदा दिसला तर पुन्हा तुम्ही मागवा आणि.
हो ना?
हा. मी पहिलं 5 लिटर मागिवलं, पुन्हा नंतर 5 लिटर मागिवलं, हो का?
चालेल. हा.
10 लिटर मागिवलं.
10 लिटर मागवलं.
हा, अजून 5 लिटर शिल्लक आहे.
5 लिटर शिल्लक आहे.
हा, 15 दिवसाला मी सोडत राहणार याला.
15 दिवसाला सोडणार.
हा, 15 दिवसाला सोडणार.
अच्छा, म्हणजे हे वापरल्यानंतर खर्च कमी होणार आणि रोगाला तर अजिबात बळी नाही.
हम्म. हो, खर्च कमी. अजिबात बळी पडणार नाही.
आता इथं जर बघितलं तर एक पान सुद्धा पिवळं.
हा, बघा की तुम्ही कुठं पान दिसते का पिवळं बिवळं, काही रोग बी काही दिसतोय का बघा ह्याला, पत्ता कसा आहे बघा हो काही.
म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन वापरल्यानंतर खर्च पण कमी होणार आणि उत्पादन?
हो, कमी कमी. उत्पादन तर दुपटीनं वाढणार, दुप्पटच वाढणार.
दुपटीने होणार. आता तरी इथं जर बघितलं तर प्रति झाड, तरी आपण जर इथं बघितलं तर प्रति झाड असं म्हणा का डायरेक्ट 150-200 मिरच्या असतील का जास्त?
हो, आरामशीर. हा, 150-200 आहे, आरामशीर काय.
आरामशीर आहे.
हा, आरामशीर.
अच्छा, म्हणजे आता टेन्शन घ्यायचं नाही अजिबात.
हा, टेन्शन घ्यायचं नाही आता.
पहिले किती दिवसाला स्प्रे राहायचा?
पहिले 4 दिवसाला स्प्रे होता.
काय बोलताय?
खरंच.
डायरेक्ट?
डायरेक्ट 4 दिवसाला स्प्रे होता.
म्हणजे महिन्यात 12 स्प्रे व्हायचे
हा, 12 स्प्रे.
आणि आज डायरेक्ट 3 स्प्रे.
हा, 3 स्प्रे. 10 दिवसाशिवाय स्प्रे नाही आता.
स्प्रे नाहीये.
नाही नाही.
असं टेन्शन येत नाही का बाबा मिरची खराब होईल?
हा, नाही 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 नाही, टेन्शनच नाही. सोडल्यापासून रोगाला कसलंच बळी नाही.
कसलंच बळी नाहीये.
नाही नाही.
अच्छा, चालेल चालेल. खूप छान माहिती दिली. आपलं पुन्हा एकदा नाव सांगा.
माझं नाव मारुती बळीराम येसगर, शिवनी लकवाडी, तालुका औसा, जिल्हा लातूर.
सर, आपला मोबाईल नंबर पण सांगा.
8411829666.
म्हणजे शेतकऱ्यांना जर प्लॉट बघायचा असेल किंवा तुमच्यासोबत संपर्क साधायचा असेल तर कधी पण या नंबरला सर्व मार्गदर्शन भेटणार.
हो, कधी बी, कधी बी यायचं. हो हो, पोसा मार्गदर्शन.
म्हणजे असा प्लॉट सर्व शेतकऱ्यांचा बनणार.
हो हो, बनलाच पाहिजे.
त्याच्यासाठी फक्त काय वापरलं पाहिजे?
कार्बन.
कार्बन. म्हणजे कार्बन शेती करा आणि बिंदास्त निवांत झोपा.
बिंदास निवांत झोपा. निवांत झोपा, 10 दिवस बघायचंच नाही.
<laughs> 10 दिवस बघायचं नाही.
हो, 10 दिवस निवांत झोपा.
काय सांगाल जे शेतकरी शिमला करता किंवा मिरच्या करता?
त्यांना ही सांगणार की असे ही वापरा म्हणून सांगणार.
आता जर बघितलं तर तुमचा प्लॉट ओपन मध्ये, शेड नेट वगैरे, पॉली वगैरे काही नाही.
हा, ओपन मध्ये. काय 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 तसलं नाही.
इथं शेतकऱ्यांचे त्याच्यामध्ये खराब झाले पॉलीमध्ये आणि आज आपला ओपन मध्ये प्लॉट आहे.
हो. हा, ओपन मध्ये फलाट आहे.
आता जर बघितलं तर ऊन जर बघितलं तर जवळपास आज 35-36 डिग्री आहे.
हा.
बरोबर ना? म्हणजे ऊन पण भरपूर पडलेलं आहे आज आणि पाऊस तर रोजच आहे.
हा, बरोबर. हा, भरपूर. हो, रोज.
अच्छा, चालेल चालेल. म्हणजे वातावरण कसंही असो,
वातावरण कसं बी असो, हा वापरा.
हे वापरल्यानंतर
हे ते पाण्यामध्ये तर लय काम करते हे.
काय बोलताय?
हो, पाण्यामध्ये तर लय काम करते.
जेवढं
पाण्यामध्येच होता तुमचं कार्बन सोडलं त्यावेळेस प्लाट.
हो ना,
हो, नुसतं पाणीच होतं या प्लाटमध्ये.
म्हणजे मुळी बंद पडून नाही दिली.
हा, मुळी पडूच देत नाही बनेल.
लोकांचं असं म्हणणं आहे का पाऊस पडला का प्लॉट खराब होऊन जातो, पण इकडं गंमत उलटी आहे.
नाही नाही नाही, खराब होत नाही. नाही नाही ना, उलटी.
म्हणजे पाऊस पडो किंवा ऊन पडो, टेन्शन,
हो हो, चालतंय. याची मुळेच बंद राहणार नाही पाव.
मुळी चालूच राहणार.
हा, मुळी चालूच राहणार.
चालेल चालेल, धन्यवाद सर.
ओके, राम राम.
राम राम.